Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. बीड शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मागच्या काही काळामध्ये जे काही मोबाईल गहाळ झाले होते, अशा सर्वच मोबाईलधारकांना आज जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलिसांनी केलेल्या कारवाईचा निपटारा करण्यात आला आहे. वीसपेक्षा जास्त जे काही मोबाईल आहेत ते मोबाईल मागच्या काळामध्ये ज्यांचे हरवले होते त्या मूळ मालकाला आज पोलिसांच्या उपस्थितीमध्ये, अधीक्षकांच्या उपस्थितीमध्ये, अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना परत देण्यात आले. एकंदरीत घटना पाहिली गेली तर ही दिवाळी त्या मोबाईलधारकांना नक्कीच आनंदाची आणि गोड असणार आहे. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट.
तो जमा करून टाक आता. गोड केली दिवाळी पोलिसांनी तुमची, आता हरू नका, आता नाही शोधणार डबल. हा, पोलीस स्टेशन शिवाजीनगर हद्दीत व एकूणच जिल्ह्यात जे गा- गहाळ आणि हरवलेले मोबाईल आहेत त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी सदरचे मोबाईल अ, ल- सायबर सेलकडून ट्रेस झालेले अ, तात्काळ अ, आणण्याकरता संबंधित व्यक्तीकडून आदेश दिला होता. त्या अनुषंगाने मागील काही दिवसामध्ये पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथे जे मोबाईल मिसिंग कंप्लेन होत्या त्या अनुषंगाने एकूण वीस मोबाईल रिकवर करण्यात आले व माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अपर पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी पवार मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये सदर मिसिंग करते यांची दिवाळी गोड व्हावी या अनुषंगाने एकूण वीस मोबाईल त्यांना आज रोजी शिवाजीनगरची टीम, आम्ही पोलीस निरीक्षक व अशोक राडकर, दिलीप राठोड, बाळू राडे आणि पी एस आय कुरेशी यांच्या नेतृत्वात जी टीमने वीस मोबाईल रिकवर केले ते आज त्यांना परत देण्यात आलेले आहे. तो जमा करून टाक आता.
गोड केली दिवाळी पोलिसांनी तुमची, आता हरू नका, आता नाही शोधणार डबल.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.